ये बाबू, डब्बा घेऊन येतो. आता तिला समजलं त्याच्या डब्यामध्ये सगळा खाऊ असतो, तर तिथून ते इथपर्यंत आता ढकलत आणते. तो डब्बा जड आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये सगळे स्नॅक्स विक्स भरले.
माझा बेटा, माझा बेटा.
Welcome to the new vlog, friends. Just मी चहा बनवून घेतला. स्नॅक्सचा डब्बा येतोच आपल्याकडे. चहामध्ये मी आज अद्रक टाकलाय, परत अद्रक टाकलाय आणि इलायची पण, इलायची नाही वेलची, तेच टाकून दिलं याच्यामध्ये. म्हणजे पूजाचा जो खोकला आहे थोड्या प्रमाणात कमी होईल, म्हणजे तिला थोडं गळ्याला कोकून कोकून जे त्रास होते त्याला थोडी राहत भेटेल. काल आपण ॲक्च्युली डॉक्टरकडे गेलो होतो, जर तो व्लॉग तुम्ही बघितला असेल. त्या डॉक्टरांकडे गेल्यावरती डॉक्टरांनी सांगितलं काय नाही, नॉर्मल. आणि पूजाला काय
ॲलर्जेटिक खोकला.
ॲलर्जेटिक खोकला आहे, रात्रीचा आहे तो जास्ती करून. तर त्यांनी गोळ्या वगैरे दिल्यात, प्रिस्क्रिप्शन. पण पूजाचं काहीतरी वेगळंच बोलणं आहे. काय पूजा?
आम्ही दोघं पण 30 वयापर्यंत आलोय. मग आता दुखणं खुपणं तर चालू होणारच ना. हे होतंय, ते होतंय, हे दुखतंय, ते दुखतंय. आणि याला काय सांगितलं होतं काल ना, त्याच्या छातीत दुखत होतं. ए.
अरे ते तिथं बिल्डिंगची पाईपलाईन चेंज करतात, ते त्याचं ते काम चालू आहे, तर त्यांचा आरडाओरडा चालू आहे सगळ्यांचा.
त्याला लाज वाटत होती सांगायला डॉक्टरला.
लाज नव्हती वाटत, मी म्हटलं ऍसिडिटीचा असेल काहीतरी, राहू दे. दोन तीन दिवस झाला.
तरी पण डॉक्टरला सांगले तर काय बिघडतंय? कोणाला सांगणार आहे या गोष्टी? डॉक्टरलाच तर सांगणार आहे.
हा, ठीक आहे.
तर मी डॉक्टरला बोलली त्याच्या छातीत दुख, नाही नाही माझी ऍसिडिटी आहे, नाही नाही माझी ऍसिडिटी आहे करून तिथून निघून आला आणि बाहेर आल्यानंतर बोलतो, चल डॉक्टरला दाखवलं पाहिजे, डॉक्टरला
ते बाहेर आल्यावरती अजूनच दुखायला लागलं. थोडंसं लांब आल्यावरती ते असं वाटतंय छातीमध्ये कोणतरी असा भाला घुसवलाय आरपार आणि जरा श्वास जरी घेतला तरी तो थांबला जातोय. तर मला वाटलं काय प्रॉब्लेम असेल तर काय बघून घेऊ, पण मला नाही वाटत तसं काय असेल, कारण की मी अगोदरपासून म्हणजे नाही का शरीराकडं लक्ष देत आलो, योगा विगा करतो थोडा अधूनमधून, भाव्याला शिकवता शिकवता, तर स्ट्रेचेस वगैरे करतो कधी कधी जसा टाइम भेटेल तसं.
ते ना भेटू.
तर I don't think हा तर कसलं दारू सिगरेट वगैरे कसलंच व्यसन नाही, काहीच नाही, सुपारी पण नाही खात, काहीच पान बिन म्हणजे तसलं काहीच गोष्ट खात नाही.
तरी
तर म्हणजे वाटत तर नाही की तसलं काय होईल. हा, कोलेस्ट्रॉल असलं म्हणजे हाय कोलेस्ट्रॉल असलेलं फूड खातो मी, म्हणजे चायनीज पकडा किंवा बाहेर काही ऑइली जंक फूड असेल, बट ते पण एका प्रमाणात. आणि आल्यावर म्हणजे त्याच्यानंतर मग थोड्या वेळ नॉर्मल घरातल्या जेवणावरती डिपेंड असतो, जास्त करून काय ऑइली खात नाही. तर तसं काय नसेल जे हिला भीती वाटते की काय हार्टचा प्रॉब्लेम नसायला पाहिजे, बट ॲसिडिटीचाच असेल, कारण की अधूनमधून काही कामामध्ये जेवण वगैरे स्किप होतं की ॲसिडिटीचाच असणार आहे प्रॉब्लेम. बाकी मला काय वाटत नाही. तर थोडंसं स्ट्रेचिंग विचिंग करेल थोडंसं, मग त्यांनी रिलीफ वाटलं तर ठीक, नाही तर मग आज आपण जाऊ डॉक्टरकडे.
आज संडे आहे.
मग उद्या जाऊ डॉक्टरकडे. या छातीला सांगतो की आज दुखू नको, आज संडे आहे.
तुला सांगितलं तेव्हा ऐकायला होत नाही हर्ष.
ऐकतो रे, तुझंच तर ऐकतोय सगळं.
चुप रे, तर बोलले असते, जाऊ दे.
<laughs> केस कापल्यापासून वेगळेच दिसते ना भाव्या, म्हणजे सगळं सेम आहे पण असं वाटतंय तरी पण वेगळं आहे काहीतरी. बाकी चहा कसं झालं पूजा?
साखर कमी आहे.
साखर कमीच टाकतो मी, तू पण बाकी बरोबर आहे. अदरक टाकलंय,
आजारात टाकलंय.
अदरक टाकलंय. आरडा ओरडा चालू आहे यांचा, काय करतं ते बघू तरी. अरे बापरे, सगळे पाईप वाईप लावले. पूजाला जस्ट माझ्याकडे सोडून आलो मी, तर येताना श्रवण भेटला. श्रवणच राईट? तर जस्ट सांगत होता की रील्स वगैरे बघितलं तरी. Thanks Shravan. असं कोणी भेटलं ना फार सपोर्टिव्ह वाटतं friends, so thanks a lot. पूजाला just घेऊन आलो आता माझ्याकडून. वाजलेत रात्रीचे 10:30. कॅब पाडली बघ परत.
भाव्या नाही पाडायचा. छी.
इथून जाते वेळेस जस्ट इथे एक असं शॉर्म्याचं एक दुकान टाईप आहे. तर इथून आता पूजा पूजा बोल ना, कोणता खाणार आहे?
कोणताही माग.
दोन अरेबियन शॉर्मा सांगितले. Let's see कशी टेस्ट आहे तरी. नाही, 160 दोन अरेबियन स्पायसी शॉर्माचे. हे वेगळंच काहीतरी चालू केलंय. काय टाकल्यावर मारलंय कोणी? खेळत वगैरे होतं. हे काय तर कधीपर्यंत राहणार आहे तसं?
कसं?
असं अपसेट येते.
मी नीटच आहे. सकाळ संध्याकाळी निघतापासूनच माझा असा चेहरा तुला माहिती आहे.
ठीक आहे, तर ऑर्डर आली आपली, आपण घरी गेल्यावरती ट्राय करून बघू.
तो घूमने के लिए आई.
कुठं थांबते बटूक तो? ते बघ, ते बघ, मम्मा पण कुठे चालली? अय्या, अरे कुठे बसली? ते बघ, ते बघ, उलटा. आलो आहोत घरी. शॉर्मा ट्राय करण्या अगोदर इथे मटन दिलंय मायानी, तर मी टेस्ट केलं ते मटन एकदम टेस्टी झाले आणि कालवण एकदम स्पायसी. भातासोबत खाणार आहे, तर पहिले हे खाणार आहे आणि त्यानंतर मग आपण शॉर्मा ट्राय करू, कारण की शॉर्मा मी एकटाच ट्राय नाही करणार, शॉर्मा माझ्यासोबत ट्राय करणार आहे पूजा. का पूजा तू खाऊन घेणार आहे एकटी?
मी आता खाणार आहे.
माझ्यासाठी नाही थांबणार का रे?
मी खाणार आहे.
थांब ना.
10 मिनिटात माझं होईल पटपट, मग एकसाथ खाऊया.
तुला कोणती गोष्ट तुझी 10 मिनिटात 5 मिनिटात नाही होत.
अरे होईल रे बाबा, लगेच होईल, थांब 10 मिनिटं थांब. तर पूजा ॲक्च्युली जे असे हात रगडते ते ॲक्च्युली भाव्य आहे. भाव्य इथं झोपली आहे पायावरती तिच्या आणि पूजा तिचे पाय मालिश करते, कारण की दिवसभर पळते चालते, पाय दुखत असतील म्हणून तेल लावून तिची थोडीशी मालिश चालली आहे. होईलच तोपर्यंत मी जेवण आटपून घेतो, म्हणजे आपण शॉर्मा खाऊन शॉर्म्याची मग आपण टेस्ट शेअर करू तुमच्यासोबत कशी येते. पूजाने आल्यावरती घरी हे गरम केलं, मऊ मऊ पीस आहेत एकदम.
धर.
एकदम भारी. लहानपणी आहे ना फ्रेंड्स, मी जर शेअर करतो तुमच्यासोबत, मला चिकन फार आवडायचं, मटन अजिबात आवडत नव्हतं. बशा, <laughs> मटन अजिबात आवडत नव्हतं. तर मी हमेशा चिकनच खात होतो, घरी मटन बनलं तरी खात नव्हतो. पण जसं जसं थोडंसं मोठं होत गेलं ना, म्हणजे 10वी 11वी समजा, मटन एकदा टेस्ट केला आणि जर म्हणजे जशी एकदा मटनची चव लागली माझ्या तोंडाला,
हे लावते.
तेव्हापासून असं वाटलं मटन खातच राहू, स्पायसी. आता पटपट मी हे खाऊन घेतो आता आणि त्यानंतर आपण शॉर्मा खायला स्टार्ट करू. तर दिसायला तर डिलिशियस आहे आणि खूप स्पायसी आहे.
हाँ, एक बहुत ही स्ट्रॉन्ग दिल जीता।
<laughs> जास्त पाणी आणून देऊ? थांब. तिला, अरे तिला, अरे तिखट आहे बबूत. टेस्ट वाईज
छान आहे, पण फार स्पायसी बनवलाय खूप.
मी त्याला सांगितलं स्पायसी बनवायला.
एवढा ही बघ.
स्पायसी सोडलं तर टेस्ट
छान आहे. पाणी आण ना.
हॅलो.
हॅलो, हा हर्ष, बोल ना.
अरे मटन एकदम टेस्टी आहे, मजा आली यार खूप टाइम नंतर.
हा काय आण आण, कधीतरी आपण बनवूया परत.
नाही मस्त, हिनी घरी आल्यावरती अजून गरम करून दिलं ना, अजूनच भारी लागतं.
हा हा.
आलो पाहिजे होतं, मला नव्हतं माहिती, जास्त अजून भेटलं असतं.
हा, आण कधीतरी आपण बनवूया, घरी पार्टी करूया.
नाही, करूया करूया लवकरच.
अब आया है वो वक्त जब एक और सदस्य विनर की रेस से आउट हो जाएंगे।
त्यासोबतच बापरे,
पहले खत्म होने जा रहा है।
बेबीला ऍडजस्ट करून करून कसं खातात एकदा बघा. अरे बेटा तिखट आहे ते, तुला कसं
तो जिनका सफर ऐसे लास्ट मिनट पर इस घर में खत्म हो रहा है, उनका नाम है
ऍड लावतील, ऍड लावतील.
इंडिया कहीं मत जाना, क्योंकि कुछ ही पलों में पता चलेगा।
मला दे, फेकून नको देऊ. तिला रोटीचा तुकडा तोडून दे साईडचा. त्यासोबतच बिग बॉस कोण जिंकेल ते तर समजेलच आपल्याला आता. बट पूजाचे झालेत 49.5K followers इंस्टाग्रामवरती. तर होप सो उद्यापर्यंत, आज होईल की नाही आता 7 मिनिटात तर हे होणार नाही अजिबात 12 वाजेपर्यंत, पण उद्या होतील पूजा, उद्या होतील 50K.
पूजाला पूर्ण नाही गेलं, तिचं पोट भरलं. ट्राय केलं पाहिजे खाऊन, इतका तरी टेस्टी आहे. दुसरी बात, <clears throat> स्पायसीबद्दल मला नाही लागलं स्पायसी. असं वाटलं अजून थोडंसं स्पायसी असलं पाहिजे होतं. बट येस, क्वांटिटी पण मोठी आणि क्वालिटी पण चांगली आहे. कसं खाऊ शकते ही काय माहिती भाव्या. अरे बाळा, अरे अरे अरे, हात सगळा, हाताला सगळा मसाला लाग.
तिला ओरडायचं पण नाही, तिला काय बोलायचं पण नाही, तर रडायला लागलं.
सेम तिच्या मम्मीवर गेले. आई शपथ.
वाटतो.
खा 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 बेटा खा, घे रे सोन्या घे.
हातात नको देऊ.
हातात, ती हातात पकडते म्हणून ते बघ, हातात पकडते तिथे बघ.
नाही, हातात नको देऊ.
अरे अरे, हाताला सगळा मसाला लागल. आम्ही तोडतो, तोडून देतो तिला. पूजा ते
पर शायद नेक्स्ट यहाँ से हो.
ऐसा लग रहा था भाई, ये देखो, ये देखो, जा ही नहीं। The winner is
बाप रे, काय क्रिएट करतोय हा.
अभिषेक
हो का नाही,
या मुनव्वर में से एक। मुनव्वर कोई मानता ही नहीं है। क्यों नहीं मानता है? बोला मुन्ना खुद पे यकीन नहीं है क्या? आप पे है, बट आप खेलते ज्यादा। So the winner is Munawar.
कोण आहे? हो हो, बाप रे,
Well played. आप हैं बिग बॉस के इस साल के विनर।
चांगली गोष्ट आहे विनर झालाय ते, but nice, good thing, good for him, good for his future.
जाएंगे। Thank you man, thank you, thank you Neil, Aishwarya, Bharat माता की जय।
ह्यांच्यामधून अनुराग नाही दिसला अजिबात. त्याला बोलवलं नाही की तो स्वतः आला नाही, काय आयडिया नाही. बट कारण की तहलका, म्हणजे तहलका ॲक्च्युली व्हायलन्स करून बाहेर काढलं होतं, त्याला एलिमिनेट केलं होतं, तरी पण तो आलाय. बट अनुराग वोटिंगच्या बेसिसवर बाहेर गेलेला, पण तरी तो आला नाही आहे. तो ॲक्च्युली नाराजगी तरी दाखवतोय. त्याच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघितलं असेल की तो डिस गाणं काढतोय. त्यांनी डिस गाणं काढलंय बिग बॉसवरती, परत तो काय काय बोलतोय सगळं काय. आता तो नाही आले की ह्यांनीच इन्व्हिटेशन पाठवलं ना, I don't know, but तरी असायला पाहिजे होता. कारण मग तुम्ही बाहेरच जाऊन जेवले, मटण खाल्लं नाही बनवलेलं? बापरे, हो मटण हिनी बनवलेलं आणि स्वतःच नाही खाल्लं.
पूजा, मी पण पहिला अशीच बोलायची की मटन मला नाही आवडत, मला नाही आवडत, नाही आवडत. पण तुला खरं सांगू का, मी बाबूच्या टायमाला जेव्हा मी टेस्ट केला ना मटनचं, तेव्हापासून मला मटनच पाहिजे असं, चिकनचा कंटाळा आला.
हा हा, तू ही ही पण नव्हती खात ना? तू बोलली तू प्रेग्नेंट असताना तू मटन खाल्लं पहिल्यांदा, है ना?
हा, पहिल्यांदा. म्हणजे मला खायची खूप इच्छा झाली होती भरपूर बाबूच्या टायमाला. मग मी तेव्हा आणलं होतं आणि स्वतः करून खाल्लेलं.
बघू आता पूजाला.
तेव्हापासून जी माझ्या जिभेवर टेस्ट आली आहे ना मटणाची, तेव्हापासून मी चिकन खूप कमीच केलंय.
तेच.
म्हणजे मी अर्धा किलो का होईना, थोडस 300 रुपयाचं तरी आणते आणि खाते.
ते आता तर पूजाला पण बघू आता, पूजा नेक्स्ट टाइम प्रेग्नेंट झाली की तिला पण खायचं मन झालं तर मग ती ती पण खायला चालू करेल.
चुप. मग ते व्हाईट व्हाईट कलरचं नळीमधून ते तिने खाल्लंय.
नळीमधून. भाव्याने.
ती चरबी एक नंबर लागते, एक नंबर.
बया चुपे.